नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण पाहत आहात महाराष्ट्र राज्य कर्मचारी कृती समिती मुंबई दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस बैठकीचे इतिवृत्त सहा मार्चपर्यंत कृती समितीला देण्याचे आयुक्तांचे आश्वासन. तर काय आहे ही महत्त्वपूर्ण नवीन अपडेट अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी, याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने कोणते नवीन अपडेट महाराष्ट्र राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी देण्यात आलेले आहे ते आपण आता जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने हा महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे. दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस अंगणवाडी कर्मचारी कृती समितीबाबत आज anganwadi sevika व मदतनीसांच्या विविध प्रश्नाबाबत माननीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली नवीन प्रशासकीय भवन मुंबई येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीत शासनाच्या वतीने माननीय कैलास पगारे आयुक्त एबाविसे, माननीय विजय क्षीरसागर उपायुक्त, माननीय संगीता लोंढे सहाय्यक आयुक्त हे होते. कृती समितीच्या वतीने एम ए पाटील, भगवान देशमुख, दिलीप उटाणे, दत्ता देशमुख, राजेश सिंह, रजनी पिसाळ हे सहभागी झाले होते. तर पहा मित्रांनो, anganwadi भरवण्याचे वेळापत्रक, पोषण ट्रॅकर ॲपमधील अडचणी, प्रोत्साहन भत्ता, पेन्शन, ग्रॅच्युइटी इत्यादी मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली. आजच्या बैठकीचे इतिवृत्त सहा मार्चपर्यंत कृती समितीला देण्याचे आयुक्तांनी मान्य केले. इतिवृत्त कृती समितीला प्राप्त होताच ते प्रसिद्ध केले जाईल. आपले नम्र एम ए पाटील, शुभा शमीम, भगवान देशमुख, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, जीवन सुरुडे, जयश्री पाटील या ठिकाणी फोटो देखील दिलेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समितीच्या वतीने मुंबई येथे ही बैठक भरली होती.
या बैठकीत पोषण ट्रॅकर ॲपमधील अडचणी, प्रोत्साहन भत्ता, ग्रॅज्युइटी, अंगणवाडी भरण्याचे वेळापत्रक या सर्व महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाली आहे. या बैठकीचे इतिवृत्त सहा मार्चपर्यंत कृती समितीला देण्याचे आयुक्तांनी मान्य केले आहे. तर पाहूया मित्रांनो, आता पुढे सहा मार्चनंतर नवीन कोणते अपडेट येईल तेही आपण आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व नवीन अपडेट यापुढेही तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.